मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पापाची परी बघितली असेल, पण आज पापाचा परा पण बघून घ्या.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुम्हाला काय वाटतं, ही दहशत कशासाठी असेल?
मैं नहीं बताऊंगा.
मग बघा. एवढी भीती आहे बघा पापाच्या परीसाठी. एवढंच नाही, माणसं तर माणसं, हत्ती सुद्धा हिला घाबरतात.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
या ठिकाणी फुटबॉलची प्रॅक्टिस चालू आहे.
भोसड़ी वालों को जिंदा पकड़ना है, बड़े खतरनाक लोग हैं।
भावांनो, सर्वांचाच कार्यक्रम केला. दीदीने पार्टीसाठी मस्त मेकअप तयारी केली आहे हा.
तो क्या नाचूं मैं?
पण दादाने ब्रेक मारून सर्व कार्यक्रम बिघडून टाकला. पावसाळा आला म्हणजे ह्या व्हिडिओची नक्की आठवण आल्याशिवाय राहत नाही हा.
ठीक है, ठीक है, ठीक है. हाँ यार, रजनी केक.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
जेव्हा आपण मार्केटमध्ये टरबूज घ्यायला जातो ना, तेव्हा 100 टरबूज चेक करतो, हा लाल आहे की तो लाल आहे. आणि घरी आल्यावर असं काहीतरी होतं. रिक्षा तिरपी चालू होती आणि आता एकदम बरोबर चालायला लागली.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ
मुलींकडे बोलायला शब्द नसतात तेव्हा ते असे करतात.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
लग्नाच्या आधी ते असे जायचे आणि आता लग्नानंतर असे जातात.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.